केस कापून देणार, दाढी करून देणार, थोड्या पैशात मजा करून देणार. ए पोरा, तुझी दाढी करायची का? केस कापून देणार, दाढी करून देणार, थोड्या पैशात मजा करून देणार. ओ बाबा, तुमचे केस कापायचे का? वन साइड मारतो, वन साइड. कस म्हाताऱ्याचं तरण दिसचाल. पाहिला तुम्ही कसा बांध करायचा, अगदी तसा करून देतो. केस कापून देणार, दाढी करून देणार, थोड्या पैशात मजा करून देणार. मोफत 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 मोफत. जो मिशी ठेवणार त्याची मोफत दाढी करून देणार आणि जो मिशी काढणार त्याचे डबल पैसे घेणार. मोफत मोफत मोफत. चला चला, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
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 आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
हो रे हो रे हो.
चला चला, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा. अरे गावात आहे का नाही कोण? चला चला.
मोफत कुठे काय आहे? मोफत मोफत काय आहे? मोफत काय आहे?
अरे अरे नीट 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 बोल, काय झालंय तुला? अरे मोफत दाढी केस करून देणार.
असं आहे वय.
हा.
कोण आपण?
नका, तुम्हाला ओळखलं नाही वे.
अरे तुझ्या काय कपाळावर बोर्ड लिहिलाय का?
अरे ओळख बरं, ओळख नीट ओळख.
कोण रे?
वळख वळख.
अरे ओळख काय, पण तू हाय तरी कोण?
अले का मी परदेशात होतो, परदेशात.
परदेशात?
हा.
शंभर टक्के अतिरेकी असशील.
ठेवायची नाही ती मला, नीट जाऊ दे घरी.
तर परदेशात ना आलाय म्हणल्यावर.
आर नीट ओळख.
आ वळखलं वळखलं वळखलं.
कोण रे?
कोण रे तू?
आर नीट ओळखला का तुझा लहानपणी जोडीदार मी.
लहानपणीचा जोडीदार आणि परदेशात
हा
गुजल्या.
हा. राम राम.
ही राम राम घालायची पद्धत आहे का?
आर परदेशात असलीच पद्धत असते.
बर मी काय म्हणतोय, अरे त्या तोंडल्याला कार्यक्रम चालू आहे, मला कार्यक्रमाला जायचंय.
बर बर
माझी अशी मस्त पैकी दाढी कोर.
बर बस लगेच करतो.
हा
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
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 हे आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. हा
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
हो रे हो रे हो. अरे धुतलं होतं का नव्हतं का वा?
हे कापड कुठलं तुला माहित आहे का?
कुठलंय?
अरे बाबा, हे कापड कोरोनाच्या काळातलं आहे.
अयो
झाला कोरोना की टाक कापडाव, आला कोरोनाचा पेशंट की टाक कापडाव. अरे इतकं कापड पवित्र आहे. अरे ह्या कापडाला लाखो जीवांचं पाय लागल्यात आणि किती तर जीव गुंडळून गेल्यात. आला संपलाय कोरोना आता,
मला काय मारायचा विचार आहे काय?
अजिबात काय होत नाही.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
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 हे आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. हो रे हो रे हो.
बाबा त्याला काय म्हणायचं?
काय म्हणायचं बाबा? ह्याला आरसा म्हणायचं. पण ह्या आरशाचं एक वैशिष्ट्य बरं का बाबा, ह्या आरशाचं एक वैशिष्ट्य आहे, ज्याच्या हातून पुण्य घडलंय त्याला जे हातून दिसत. तुम्हाला दिसतंय का? म्हणजे ज्याच्या हातून पाप घडलंय त्याला दिसत. तुम्हाला दिसतंय का? तुम्हाला दिसतंय का? अहो माणसात तरी होय म्हणा. तुला दिसतंय का रे?
बघू बघू बघू. आई शपथ, कसलं भारी दिसतंय लका. पण गुजल्या यात सगळं लका पुढचं दिसतंय.
बाहेर याचाच बरोबर आहे. अरे बाबा, हा संतांचा आरसा आहे. संत सेना महाराज काय सांगतात?
काय सांगतात?
विवेक दर्पण आयना दाऊ, वैराग्याचा चिमटा हलू. अरे तुझ्या खुर्ची बसलाय ना,
ए कुणाची आणलीच?
ती सांगतो. अरे कुठल्या पक्षाची नाही बरं का, आणि अपक्ष तर अजिबात नाही.
मग
अरे खुर्ची कुठली?
कुठले?
धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याचे. अरे धर्म म्हणजे काय? माणूस माणसासारखा वागून प्राणी मात्रावर दया करतो तो खरा धर्म. आणि एकदा का माणूस धर्माप्रमाणे वागू लागला की मोक्षाला गेल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक, आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक,
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक, आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
हे आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक, आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक. हो रे हो रे हो.
आता मावशांनो मला सांगा, ह्याला काय म्हणायचं? काय म्हणायचं? झाडू. पण कशा झाडू? साळूता. त्यांना सगळं माहिती आहे. साळूता म्हणजे जात झाडाचा झाडू. तुला माहिती आहे का काय ते?
जात झाडायचा झाडू या
तू बी हुशार आहे काले. अहो आजकाल जातही गेलं आणि जात झाडाचा झाडू पण गेला. त्याच्यामुळे काय झालं, हे आपल्या आया बहिणींचं आरोग्य धोक्यात आलं. जुन्या काळातल्या पहिल्या महिला बघा, जात्यावर दळण दळायच्या. खरंय का आजी? जात्यावर दळण दळणं असू द्या, विहिरीतून पाणी शेणं असू द्या किंवा झाडून काढणं असू द्या, त्याच्यामुळं काय व्हायचं, महिलांचा शरीराचा व्यायाम चांगला व्हायचा आणि सिजर करायची गरज पडत नव्हती. आता एक नवीन फॅशनचा डबडा आलाय बघा, खुर्र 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 इकडे बघा, त्याला काय म्हणायचं?
मिसकर.
अरे मिसकर का फिसकर, त्याच्यामुळे झाली सर्रास सिजर. बघा असा फेस करतो, असा फेस करतो, असा फेस करतो.
ए गुजल्या, अरे तुझ्या तोंडाचा फेस व्हायला लागला, उरक लवकर.
अरे हो झालं.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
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 ए बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
हो रे हो रे हो.
आता मला बाबांनी सांगायचं, बाबा ह्याला काय म्हणायचं, ह्याला काय म्हणायचं, ह्याला लपाटणं म्हणायचं, लपाटणं. आणि ह्याला काय म्हणायचं? ए बाबा हे वस्तारा आहे, वस्तारा. पण वस्तारा कुठला आहे माहितीये का? तुमच्याच भावकीतला. चार दिवस झालं हुडकून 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 आणला वस्तारा ह्यो. अरे अशी धार लावतो, अशी धार लावतो, अशी धार लावतो.
अरे उरक की लवकर लागा, तुझ्या तोंडाला धार लागायला लागली या.
अरे झालं.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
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 हे आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
हो रे हो रे हो.
एकदाची दाढी
ए अरे झाली काय म्हणतू?
काय रे?
अर्धी दाढी तशी ठेवली झाली म्हणतू.
काढ पैसे
लेका
देतोय का जाव?
मगाच त्या फुकाट म्हणत होता.
एक पोरं मागं थांबली ती, देतोय का जाव? चालू
ए अर्धी चुकी लका आत्ता नव्हतं गेलं रे कुठं?
होत का? होत. अरे हायत का?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आहेत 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 धर.
ए अरे एवढ्या पैशाची मी पहिलीच दाढी केली.
केली अल्ला का देतो की?
अरे दे लवकर.
अरे असं तुझ्या दाढीचा दर आहे तरी काय?
माझ्या दाढीचा दर गिरायक बघून दर आहे. काढ पैसे.
चांगला लका उपकारच करतोय आमच्या दाढी करून.
उगाच परदेशात ना आलो नाही, दे लवकर.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आहेत आहेत आहेत.
मी मोजू का आता? एक दोन, अरे बाकीचं कुठं येतं?
गणित चुकलं.
बरं असू दे. अरे अशी दाढी करतो, अशी दाढी करतो बघ.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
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 हे आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
हो रे हो रे हो.
या गदाची दाढी जा. तिचं काय झालं माहितीये का? मी गेलो परदेशात, तिकडे गेल्या गेल्या बाबा पडलं लॉकडाऊन. आता करायचं काय करायचं काय, पण मी लय हुशार. परदेशात नुसत्या म्हशीच बाजारत होतो. हे तोंडल्यातलं पहिलंच गिरायक नुसतं म्हशीगत बाजारलं.
हे गुजल्या, अरे काय केलं? सगळी खुरट तशी ठेवली तीच तो.
अरे आपलं कसं आहे तुला माहितीये का?
कसं आहे?
अरे सातारनं सु सातारवरनं जर सुपर गाडी फलटणला निघाली तर मध्ये थांबती का? नाही थांबत. तसंच सुरुवात की शेवट राहिलेलं राहिलं.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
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 हे आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
हो रे हो रे हो.
उदक शांती डोई गोळू, अहंकाराची शेंडी पिळू. अरे संत सेना महाराज काय सांगतात?
काय सांगतात?
उदक शांती डोळी गोळू अहंकाराची शेंडी पिळू म्हणजे काय? अरे माणसाने जीवन जगत असताना कसं जगावं?
कसं जगावं?
अरे डोक्यावरती बर्फ आणि जिभेवरती साखर ठेवायची आणि त्या भगवंताचं नामस्मरण करायचं, तुम्ही मोक्षाला गेल्याशिवाय राहणार नाही.
हा हा.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
हो रे हो रे हो.
ह्याला काय म्हणायचं? कात्री. कशाची कात्री? परदेशात स्पेशल मिशी कातराची कातर आहे. संत सेना महाराज काय सांगतात? काम क्रोध नखे काढू भावार्थाच्या बगला जाडो. हात दाखव, हात दाखव. अदे
ए नको की, ए नको की, ए नको की. ओय ओय जातंय, ओय नको, ओय. ए हाय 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 हाय
आहे का नीट बघ.
हाय हाय हाय.
आता तुला पावडरला तू मालिश करतो.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
हो रे हो रे हो.
इथं भेटलाय, परत काय भेटू नका लागा. मी काय म्हणतो, खरंच मी गोरा पडलो रे.
विचार त्या बाबांना.
अयो.
अरे संत सेना महाराज काय सांगतात? चौवर्ण देवनी हात सेना राहिला निवांत. पोरांनो, मी तुमच्या गावचा महत्वाचा माणूस आहे का नाही? तुम्हा सगळ्याला माझ्याकडे यावं लागतं. माझा नंबर घ्या, या नंबर घ्या, सत्याहत्तर सतरा पोत हातरा आणि केस कातरा.
हा सांगा. सत्याहत्तर सतरा. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक.